नमस्कार, मी शंतनू मोघे. आज इकडे लोकशाही या माझ्या नवीन मराठी चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आपण भेटतो आहोत. अत्यंत इंटरेस्टिंग असा एक विषय घेऊन आम्ही तुम्हाला रसिक प्रेक्षकांसमोर येतो आहोत. एक खूप भावनिक विषय, भावनांचा कल्लोळ एका राजकारणी कुटुंबाच्या बॅकड्रॉपवर, असा हा साधारण थोडक्यात या चित्रपटाचा पट आहे. लोकशाही लोकशाही म्हटल्यानंतर ऑफकोर्स डेमोक्रेसी. आपण म्हणजे मी तरी स्वतःला खूप खूप भाग्यवान समजतो की मी लोकशाही असलेल्या भारतात राहतो आहे आणि त्याचे सगळे जे नैतिक राईट्स आहेत त्याचा सगळ्याचा उपभोग घेतो आहे. फार कमी लोकांना ही संधी मिळते किंवा we would say की काय म्हणतात त्याला, हे एक फार फार मोठी गोष्ट आहे आणि त्याचा अत्यंत आदर आहे, मनापासून आदर आहे. लोकशाहीमध्ये सुद्धा असंच आहे की जेव्हा लोकशाही असते तेव्हा व्यक्ती स्वातंत्र्य येतं, तेव्हा वैचारिक स्वातंत्र्य येतं, अनेक गोष्टी होतात, तुमच्या आयडिओलॉजीज वेगवेगळ्या असतात. त्यामुळे सगळ्या लोकांना एकत्र सामावून घेऊन पुढे जाणं ह्यापेक्षा वेगळा लोकशाहीचा अर्थ मला तरी वाटत नाही. तोच ह्या फिल्ममध्ये सुद्धा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की प्रत्येकाला प्रत्येकाचं मत शंभर टक्के पटलंच पाहिजे असं कधीच होऊच शकत नाही. तेव्हा जर ते व्हायला लागलं ना तर त्या दोन व्यक्तींपैकी एखादी व्यक्ती अत्यंत खोटी आहे असं माझं म्हणणं असतं, स्ट्रेट म्हणणं असतं. त्यामुळे healthy discussions, healthy ideal differences, creative differences हे असावेच लागतात. त्यामुळे ह्याच बेसवर बेसिकली ही फिल्म चित्रित झालेली आहे. आमच्या डिरेक्टरने याच्यावर खूप खूप डीप अभ्यास केलेला आहे. त्यामुळे आम्ही हे जेव्हा एक्झिक्यूट करायला जेव्हा फ्लोर्सवर आलो तेव्हा आमच्यासाठी हा फार सोपा पेपर होता, कारण आमच्या डिरेक्टरला हे विजन होतं, त्याला एक्झॅक्टली काय लोकांसमोर आणायचं हे माहिती होतं आणि त्यांच्याबरोबर त्यांना जी तगड्या कलाकारांची साथ मिळाली ना, त्यामुळे हे सगळं क्रिएटिव्ह प्रोसेसमध्ये पण फार मजा आली. माझं कॅरेक्टर जे आहे ते विश्वास घारगे नावाचं कॅरेक्टर आहे आणि एका पॉलिटिकल कुटुंबाशी हा फार जवळून निगडीत आहे आणि त्या पॉलिटिकल कुटुंबामध्ये जे जे काही मतभेद आहेत, जे जे काही वैचारिक गोष्टींमध्ये अनबन आहे, त्याच्यात तो स्वतःला प्लेस करायला बघतो की आपल्याला ह्यातनं काय करता येऊ शकतं. आणि त्यामुळे फार वेगवेगळ्या छटा असलेलं हे कॅरेक्टर आहे, ते करताना सुद्धा ऍज अन ऍक्टर फार मजा आली. ओव्हरऑल या सगळ्याच लोकांबरोबर काम करताना it was a dream come true. फार फार मजा आली. काही प्रोजेक्ट्स असे असतात जे फार आपल्याला सॅटिस्फाय करून जातात क्रिएटिव्हली, त्यातलाच एक प्रोजेक्ट लोकशाही. त्यामुळे आता मी आपल्या मराठी मायबाप रसिक प्रेक्षकांना हे आवाहन करतो की ही आमची फिल्म लोकशाही उद्या रिलीज होते आणि प्लीज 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 कृपा करून थिएटर्सवर जाऊन, चित्रपटगृहांमध्ये जाऊन ही फिल्म नक्की बघा. आम्ही तुमच्यासाठी काहीतरी खरंच वेगळं आणण्याचा सातत्यानं प्रयत्न करत असतो. तुमचा जर तसाच उदंड प्रतिसाद लागला लाभला तर सोने पे सुहागा. धन्यवाद.
नमस्कार, मी समीर धर्माधिकारी. लोकशाही या चित्रपटामध्ये मी यशवंत चित्रे हे चरित्र पोर्ट्रे करतोय. हे रुलिंग पार्टीचे आत्ताचे नेते आहेत, सीएम आहेत. लोकशाही म्हणजे माझ्यासाठी स्वातंत्र्य. स्वातंत्र्य म्हणजे फ्रीडम असं कुठेही हिंडा तसं नाही म्हणत आहे. विचारांचं स्वातंत्र्य की आपण आपले विचार मांडू शकतो, ते समोरच्याला पटले नाही तर तो आपल्याला प्रश्न विचारू शकतो आणि चांगले डिबेट, एक डिस्कशन मधनं एक निष्कर्ष निघू शकतो. खूपशा देशांमध्ये स्वातंत्र्य नाहीये. आपण नशिबान आहोत की आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, आपल्याला काम करताना कामाचं आपल्याला हवं ते काम करण्याचं स्वातंत्र्य आहे. पण एक गोष्ट मला थोडीशी खटकते, या स्वातंत्र्याचा आपण गैरफायदा घेऊ नये. जसं एका साईडला मोबाईल फोन आणि अशी तुम्ही गाडी चालवताय, हे स्वातंत्र्य नाहीये, ही लोकशाही नाहीये असं मला वाटतं. किंवा पाण्याची बाटली, आजकाल हे बिसलरी पाण्याच्या बाटल्या आपण घेतो, मिळत नाही, तहान लागते आपण घेतो आणि असं भिरकावून टाकतो, ही लोकशाही नाहीये. तर ही लोकशाही आपण जर सोडली, कमी केली, म्हणजे हे स्वातंत्र्य जर कमी केले तर खरंच आपल्याला उत्तम डेमोक्रेसी मध्ये राहता येईल. कारण आपलं घरच आपण स्वच्छ नाही ठेवलं तर बाहेरच्या थोडंच करणार. असं हे मला ही डेमोक्रेसी वाटते मला एका एका अँगलने असं म्हणतायत. चला, मला बोलण्याचं स्वातंत्र्य तरी आहे. <laughs> हा चित्रपट करताना एक वेगळा आनंद का झाला, कारण की जी स्क्रिप्ट संजय अमरांनी लिहिलेली आहे, खूप विचारपूर्वक लिहिलेली आहे, खूप छान लिहिलेली आहे, बांधली आहे फार सुंदर. आणि स्क्रिप्ट बेसिकली आमचा हिरो असं म्हणताय, आमची हिरोईन म्हणता येईल ते हिरो म्हणता येईल. आणि आम्हाला सगळ्यांना हे इतके सुंदर वाटे वाटून दिलेले आहेत. आणि एका पंक्तीमध्ये एवढ्या सगळ्यांबरोबर खूप वर्षानंतर जेवताना फार बरं वाटलं, पोट भरल्यासारखं वाटलं. तर नक्कीच उद्यापासून रिलीज होतीये फिल्म, नक्कीच थिएटरमध्ये जा. आम्ही सगळे विश्वास तुम्हाला देतो की तुम्हाला नक्की आवडेल ते आणि तुम्ही नक्की सांगाल की एकदा तरी जाऊन बघा. तुमच्या शेजारच्याला, त्या मित्राला, मैत्रिणीला, काका काकू कोणाला तर नक्की जाऊन सांगाल की मजा आली बरं का पिक्चर बघायला. आणि तुम्हाला दोन तास वीस वीस मिनिटं मजा आणणं हेच आमचं काम आहे. तर कृपा करून थिएटर्समध्ये जा आणि नक्की बघा लोकशाही.